संधी म्हणजे आमच्या जीवनात संधी.
फुलांबरोबर लावेली वर, फुलांबरोबर छान किती दिसते फुल पाखरू.
निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला. शिरमिरा शिरमिरा पाऊस झाला, शिरमिरा शिरमिरा पाऊस झाला, विर विर करी मदनाचा वारा, आला वसंताला. निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलून गेला हा वसंत. ते सारं सौंदर्य ते सौंदर्य पाहतच राहावं. हो, असंच तुम्हाला वाटते, असंच तुम्हाला वाटते. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलून गेला हा वसंत. जरी फुलवरी येना अलग समसंतयासी घेना, जरी फुलवरी येना अलग समसंतयासी घेना, आला वसंताला. निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला. शिरमिरा शिरमिरा पाऊस झाला, करी मदनाचा वारा.
शिरमिर शिरमिर पाऊल माझा, मिर मिर करी मदनाचा वारा, आला वसंताला. निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला, निसर्ग हा कसा फुलला, कसा फुलला, कसा फुलला. खरंच बोलता बोलता मन मात्र समाधानी झाले. आश्चर्य आहे, मी या मार्गाने जात असते वेळी हे पुष्प माझ्या नजरेसमोर आलं, पण या एकांतात हे पुष्प आलं कुठून? पण एकसारखी पाहते ना ती या पुष्पाजवळ मी पाहते. अहो या पुष्पाचा सुगंध ना एकसारखा अरण्यात दरवळतोय. मग जर अशा पुष्पाचा आस्वाद मी जर घेतला असेल ना तर माझे मन समाधानी होईल. मग वेळ न लावता या पुष्पाचा आस्वाद घ्यावा, पुष्पाचा आस्वाद घ्यावा.
संधी मुंजाच्या जीवनात संधी. पण दुपारच्या वेळी या घनदाट अरण्यात मुक्त संचार करणारी कोण तू स्त्री?
नाव माझं शांती असेल.
शांती.
अहो मनाच्या समाधानासाठी या अरण्यात माझी पावलं पडली आणि जात असते वेळी आपण माझ्या मार्गात आलात.
शबास.
कोण तुम्ही?
पिंपळ वृक्षावर ज्यांचं वास्तव्य, ब्रह्म संबंध मुंज.
काय पिंपळ वृक्षावरती आपलं वसतिस्थान आहे, ब्रह्मसंबंध म्हणजे ते तुम्ही.
बरोबर.
आतापर्यंत मी फक्त तुमचं नाव ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्षात तुमची मूर्ती पाहिली आणि म्हणूनच माझा प्रणाम.
शबास. ए शांती, तू मला नमस्कार करतेस, पण इथं मी तुला आशीर्वाद देण्यासाठी आला नाही.
तुम्ही आशीर्वाद द्या किंवा नका देऊ, अहो तुमची योग्यता ही शांती जाणते आणि म्हणून मी तुम्हाला नमस्कार केला.
ए शांती, योग्यता जाणून माझा नमस्कार केलास ना, मग ऐक म्हणतोय, मला माझं कार्य परिपूर्ण करू दे.
काय ते?
तुझ्या देहात मला प्रवेश करायचंय आणि या विश्वाच्या ठिकाणी माझं कार्य मला परिपूर्ण करायचंय.
काय माझ्या देहात तुम्हाला प्रवेश करायचा आहे?
बरोबर?
अहो ब्रह्मसंबंध मुंजा, मी ऐकलंय, अहो ज्याच्यातून अपराध घडतो ना, ज्याच्यातून चूक घडते, अशा माणसाच्या देहात आपण प्रवेश करता.
काय ते?
मग मला सांगा, असं माझं काय चुकलंय हो?
ए शांती, तुझ्यातून चूक घडल्याशिवाय हा मुंजा इथं आला की काय?
म्हणजे माझ्यातून अपराध घडलाय?
चूक घडली म्हणूनच मुंजा इथं आलाय.
मग अशी कोणती चूक माझ्यातून घडली समजेल मला?
मग तीच जर का तुला ऐकायची असेल शांती, सांप्रतची वेळ ती माझी आहे.
सांगा.
भर दुपारच्या वेळी अरण्यातून मार्गाने मार्गक्रमण करत असताना मार्गात पडलेलं सुवासित पुष्प, तेच पुष्प तू उचललंस, पुष्पाचा सुगंध घेतला, माझ्या जीवनात संधी निर्माण झाली.
म्हणजे आपण इथं आलात त्याला करणे पुष्प आहे.
<laughs>
भूमीवरती पडलेलं पुष्प, या पुष्पाचा आस्वाद मी घेतला आणि म्हणून तुम्ही माझ्या मार्गात आला.
संधी निर्माण मला झाली.
ब्रह्मसंबंध म्हणजे अहो चुकण्या माणसाचा धर्म आहे, पण एखादा जर चुकला असेल ना, त्याला क्षमा करणं तुमचं कर्तव्य नव्हे का?
मुळीच नाही, कारण जेव्हा माणूस चुकतो तेव्हाच माझ्या जीवनात संधी निर्माण झाते. मग जी संधी निर्माण झाली तीच संधी मी का म्हणून गमवावी?
अहो संधीचं सोनं या विश्वात प्रत्येकाने करावं, कारण या विश्वात पापाचरण करणं हे तुमचं कर्तव्य आहे.
होय ना?
पण पापाचरण करत असतेवेळी स्वहिताचं संरक्षण कसं करावं हे नक्की तुम्हाला माहित आहे.
मग शांती दिली तुला संधी, या मुंजाला प्रवेश करण्यापासून कोणत्या तऱ्हेने तू रोखतेस मलाही पाहायचं.
अहो जीवनात वाटेल ते प्रयत्न करा, कोणताही प्रसंग जरी माझ्यावरती आला असेल, माझा जीव जरी गेला ना, तर ही माझी काया तुम्हाला केव्हाही मिळू शकत नाही.
अगं मुंजाला एक क्षण पुरायचा आहे तुझ्या या देहात प्रवेश करण्यासाठी.
मग एवढी जर हिंमत तुमच्या अंगी असेल ना, एवढ्या पराक्रम तुमच्या अंगी असतील, तर हा तुमच्या मनातील डाव, ओ हा डाव हाणून पडण्यासाठी प्राण जरी हा जाई, माझा प्राण जरी हा जाई, माझा प्राण जरी
<laughs> शांती,
प्राप्त नसे तुझ माझी काया, प्राप्त नसे तुझ, प्राप्त नसे तुझ, प्राप्त नसे तुझ माझी काया, प्राण जरी हा माझा, प्राण जरी हा माझा, प्राण जरी हा माझा, या बलेचा पाठी राखा माझा परमेश्वर, या बलेचा, या बलेचा, या बलेचा पाठी राखा, पाठी राखा, पाठी का धावत सडकरी येई येई, धावत सडकरी येई येई, प्राण जरी हा जाई मासा, प्राण जरी हा जाई मासा, प्राण जरी हा जाई मासा, प्राप्त नसे तुझ माझी काया,
तुझा स्वतःच्या कार्य मला पूर्ण करायचं
प्राप्त नसे तुझ, प्राप्त नसे तुझ, प्राप्त नसे तुझ माझी काया, प्राण जरी हा जाई मासा, प्राण जरी हा जाई मासा, प्राण जरी हा जा. खबरदार, ब्रह्मसंबंध मुद्दा पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
देणारी व्यक्ती
मालव देशचा युवराज नाव आमचं शिवा.
आमच्या मार्गात येण्यास कारण
आपल्या देहाचं अवलोकन केलं असेल, ज्याच्या पापण्यांची उघडझाप होत नाही, ज्याचे पाय भूमीपासून अधांतरी आहेत, ज्याच्या अवतीभोवती भव्य तेज दिसतंय, नक्कीच आपण कुणीतरी दैवी शक्ती आहात.
बरोबर ऐकलास.
कोण आहात आपण?
पिंपळ वृक्षावर ज्याचं वास्तव्य ब्रह्म संबंध म्हणजे
म्हणजे आत्मा स्वरूपाला या विश्वाच्या ठिकाणी वास्तव्य करणारी देवता ब्रह्मसंबंध. मग आत्मा स्वरूपात वास्तव्य करणारी देवता आज या मानव देशात मूर्त स्वरूपाला का?
यालाही कारण आहे. आत्मा स्वरूपात एखाद्याच्या देहात आम्ही प्रवेश करतो हे त्या व्यक्तीला केव्हाही कळत नाही. पण आज या स्त्रीला पाहता क्षणी इच्छा निर्माण झाली, हिला सांगून हिच्या देहात प्रवेश करावा म्हणून काही क्षण आम्ही त्या समोर सगुण रूपात उभे राहिलो.
पण ब्रह्मसंबंध म्हणजे या विश्वनियंतानं तुम्हाला विश्वाच्या ठिकाणी भ्रमंतीसाठी चौखडी आखून दिलेली आहे. मग त्या चौखडीचं उल्लंघन करून जर का स्वैराचारानं तुम्ही वागत असाल तर तुमच्या समोर आम्ही काळ म्हणून उभे राहू.
ए युवराज शिवन, सांप्रतचा प्रहार माझा आहे, वेळ माझी आहे. मग या कालावधीत जो कोणी चुकेल त्याच्या देहात प्रवेश करण्यासाठी मी मर्यादेच्या बंधनात राहणार नाही.
पण हे ब्रह्मसंबंध दिवसाच्या 64 घटिका आणि त्या 64 घटिकांमध्ये दिवसाचे 8 प्रहर आणि त्या 8 प्रहरांपैकी केवळ काहीच प्रहर तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या जीवनी आणि शरीरात प्रवेश करू शकता. प्रहर चुकला, काळ चुकली, वेळ चुकला, संकट टळलं.
ए युवराज, सांप्रत प्रहार अजून चालू आहे. घटिका काहीशा चुकलं, पण या प्रहारात अजून काहीशा घटिका या माझ्या देवा लक्षात ठेव.
पण त्या तुमच्या घटिकांमध्ये मी कोणत्याही मानवाच्या देहात प्रवेश करू तुम्हाला देणार नाही. आत्मविश्वास
ए युवराज, कुणाचा प्रतिकार करतो याचा विचार कर. अरे या मुंजाचा प्रतिकार करशील तरी लाख प्रजा वरती होईल.
मेलो तर गेलो त्यांची पर्वा मला नाही, पण भ्याडपणे पळून जाऊन या लाख प्रजनांचा स्वाभिमान मी केव्हाच गमावणार नाही.
अरे मुंजाशी वैरत्व धरल्यानंतर सहजासहजी मृत्यू मिळत नाही, पण मृत्यूपेक्षा भयानक यातना त्याला भोगाव्या लागतात एवढं लक्षात ठेव.
जन्मच्या मी घेतला मृत्यूशी गाठ बांधली, परिणामाची भीती आम्हाला दाखवू नका.
मग त्या जर का परिणामाची भीती नसेल तर मुंजाशी वैरत्व घेतल्यानंतर जीवनाची कशी रास रांगोळी होते प्रत्यक्षात तुला दाखवीन.
ही तुमची खलगती या मानव देशात तरी आशिवांग केव्हा कोपावून येणार आहे? खलगती खल करुणा करुणा. कोण बरे तू वैरी मातला, कोण बरे तू, कोण बरे तू, कोण बरे तू वैरी मात, कोण बरे तू वैरी मातला, कोण बरे तू, कोण बरे तू, कोण बरे तू वैरी मातला.
कोण बरे तो, कोण बरे तो,
खलकृती खल करुणा, खलकृती खल करुणा, खलकृती खल करुणा. कोण बरे तू वैरी मातला, कोण बरे तू, कोण बरे तू, कोण बरे तू वैरी मातला, कोण बरे तू वैरी मातला, कोण बरे तू, कोण बरे तू, कोण बरे तू वैरी मातला.
कोण बरे तो, कोण बरे तो.
खलकृती खल करुणा, खलकृती खल करुणा, खलकृती खल करुणा.
या वेलींवर फुलांबरोबर, या वेलींवर फुलांबरोबर, छान किती दिसते फुल पाखरू. हो छान किती दिसते फुल पाखरू. डोळे नाजुक करते लुक लुक, डोळे नाजुक करते लुक लुक, वाऱ्या संगे फिरते फुल पाखरू. छान किती दिसते फुल पाखरू. आहे.
काय भक्तीच्या अस्त्राची.